कार्यक्रम तयार केला आहे. आज एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे. <clears throat> Deekshabhoomi इथं धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी देशविदेशातून अनुयायी दाखल झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन ससाई आज होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील. तर प्रमुख पाहुणे म्हणून धम्म लर्निंग सेंटर सारनाथचे भदंत चंदिमा थेरो, बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनातील भंते विनाचार्य, हरियाणा सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजशेखर वुंद्रू उपस्थित राहणार आहेत. गेल्या दोन दिवसांपासून धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम दीक्षाभूमीवर चालू आहेत. भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्यातर्फे बौद्ध धम्माची दीक्षा देण्याचा कार्यक्रम काल संपन्न झाला. तसंच जपान, थायलंड, मलेशिया या देशविदेशातल्या बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत धम्म परिषद सुरू झाली आहे. महापालिकेनं येणाऱ्या अनुयायांसाठी विशेष नियंत्रण आणि मदत कक्ष स्थापन केला आहे. तसंच सर्व सुविधांची पुस्तिकाही अनुयायांना मार्गदर्शनासाठी दिली जाणार आहे. पावसाची शक्यता लक्षात घेत अनुयायांच्या राहण्याची व्यवस्था शाळा आणि हॉस्टेलसारख्या बंदिस्त ठिकाणी करण्यात आली आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हा प्रशासनानं नागपुरात दीक्षाभूमी, सामाजिक न्याय भवन, विधान भवन आणि रिझर्व्ह बँक अशा इमारतींवर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली.